ज्येष्ठ नागरिकांमध्ये एक शांत शक्ती असते. तुम्ही ती त्यांच्या चालण्या फिरण्यात, बोलण्यात आणि डोळ्यात डोळे घालून बोलण्याच्या पद्धतीत पाहू शकता. हा अहंकार नाही, तर हा कमावलेला आत्मसन्मान आहे. ही अनेक दशकांच्या गैरसमजातून, कमी लेखले जाण्यातून आणि तडजोडीनंतर आलेली समज आहे. हा आतला आवाज आहे जो म्हणतो, मी इतकं आयुष्य जगलो आहे की मला माहीत आहे की मला आता काय मिळवायला हवं. आणि समजेसोबत तुम्ही मर्यादा आखायला सुरुवात करता, रागाने नाही तर स्वतःवर प्रेम करण्यासाठी. वरच्यावर गप्पांऐवजी एकटेपणा निवडताना किंवा माझं मित्रमंडळ आता इतकं लहान का झालं आहे असा विचार करताना पाहत असाल, तर मला तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुम्ही तुटलेले नाही, तुम्ही हार मानत नाही. तुम्ही जे करत आहात ते अनेकदा नकळतपणे तुमच्या आतल्या एका समंजस आणि खऱ्या ओळखीकडे टाकलेलं पाऊल आहे. वाढतं वय त्याच्या आव्हानांसोबत आपल्या आयुष्यातील सर्वात जास्त स्पष्टता देणारा अनुभवसुद्धा असतो. तो आयुष्यातील फालतू गोष्टी, गोंगाट, हे केलंच पाहिजे, ते गरजेचंच आहे यासारख्या गोष्टींना हळूहळू टाळू लागतं. तो तुम्हाला अधिक तीव्र नजरेने पाहण्यास आणि अधिक कोमल हृदयाने अनुभवण्यास मदत करतो. ते तुम्हाला दाखवून देतं की खऱ्या अर्थाने महत्त्वाचं काय आहे आणि काय कधीच महत्त्वाचं नव्हतं. आणि या समजेचा एक भाग हा आहे की प्रत्येक नातं कायमस्वरूपी नसतं, प्रत्येक निमंत्रण स्वीकारण्यासाठी नसतं आणि तुमची प्रत्येक जुनी ओळख कायम टिकणारी नसते. तुम्ही बदलत आहात आणि या बदलाचा अर्थ कधीकधी अशा लोकांपासून, ठिकाणांपासून किंवा सवयींपासून दूर जाणं असा असतो ज्या आता तुमच्या शांततेसाठी योग्य नाही. याचा अर्थ आहे तुमच्या ऊर्जेचं रक्षण करणं, जणू काही ती एखादी पवित्र वस्तू आहे, कारण ती खरंच आहे. याचा अर्थ नात्याला नाही तर नात्यातील खोलीला निवडणं, दिखाव्याला नाही तर प्रामाणिकपणाला निवडणं आणि परंपरेला नाही तर सत्याला निवडणं. आणि जरी हे कधीकधी एकटेपणासारखं वाटलं तरी हीच ती जागा आहे जिथे तुमचा खरा स्वभाव चमकू लागतो. म्हणून जर तुम्ही लोकांना भेटायला जाणं कमी केलं असेल तर स्वतःला स्वार्थी म्हणून दोष देऊ नका. तुम्ही समंजसपणे निवड करत आहात. जर तुम्ही गोंगाटाच्या कार्यक्रमांपेक्षा शांत सकाळचा आनंद घेत असाल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाजापासून दूर गेला आहात. उलट याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या आत्म्याची लय ऐकत आहात. आणि जर इतरांना हे समजत नसेल तर काही हरकत नाही. प्रत्येकजण तुमच्यासोबत तुमच्या आयुष्याच्या या समंजस प्रवासात चालण्यासाठी बनलेला नसतो. तुम्ही ही शांतता कमवली आहे. तुम्ही स्वतःला प्राधान्य देण्याचा हक्क कमवला आहे.